तर भावांनो, चहा प्यायला बेळगुंदीमध्ये थांबलेलो आम्ही. सगळे तर पुढे गेले, मी थोडं मागे राहिलो. तर चला मग, आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून तिलारी साईडला फिरण्यासाठी झालं वॉटरफॉल्सला. आज तर तिलारी साईडला खूपच जण जात आहेत, कारण भरपूर गाड्या मला जायच्या दिसत आहेत, कारण आज पाऊस पण कमीच दिसतोय. तर इथून थोडं आत गेलो तर राकसकोप डॅम म्हणून येत आहे, जे बेळगावला पाणी सप्लाय होतं. तुम्हाला माहीत असणारच बेळगावकरांना, कारण खूप जण तरी येतात. संडे पिकनिक स्पॉट स्पॉटच करून ठेवला आहे. आणि इथं वरती डोंगरावर थोडं मंदिर पण आहे. तर ते पहा माझे मित्र सगळे. तर आज आपण एम टी फिफ्टीन ड्यूक आणि परत तीन ड्यूक आहेत. तर जे बोलत होतो डॅम, राकसकोप डॅम, ते हेच आहे. आम्ही दरवेळी त्या साईडला जात होतो पार्टी करण्यासाठी. ते
विनू पाणी
कुठे रे
पाणी केवढं विकत आहे? आजोळीतलं असं जर की टायर रोडला
कुठे रे
पाणी नको.
हे आजगोळीच मिळत आहे की?
तर हे हे बघा आमच्या ग्रुपचे सगळे बाईक्स मस्त दिसतंय ना, पण घाण पण तेवढं आहे. ते बघा पूर्ण असं गटारीचं पाणी आलंय. अरे गाडीच्या आवाजमुळे म्हशा इकडे तिकडे पळतायत. जय शिवराय मित्रांनो. तर आज चाललोय मित्रांसोबत तिलारी साईडला. तर आता थांबलोय हजगोळीला, कारण पाणी बॉटल पण घ्यायच्या होत्या आणि थोडं खाण्यासाठी, कारण सकाळी घरातून तर आम्ही लवकरच निघालेलो. आणि हे आमच्या बाईक्सचे लाईनअप इथं लागलेलं आहे, आमच्या मित्रांचे लाईनअप. जस्ट आम्ही हजगोळी क्रॉस केलो आणि आलो आहे तिलारीच्या जंगलामध्ये. पाऊस तर येत होता थोडा, त्यामुळे थांबावं लागलं, कारण जॉकेट घालायचं होतं, कारण आम्ही फुल प्लॅनमध्ये चाललेलो. पब्लिक तर बरीच जात आहे. जिथं थांबलो तिथं तर खूपच गर्दी झालेली. तर तिथं माझ्या मित्राचा मित्र येणार होता, तो पण आलाय ड्यूक घेऊनच. म्हणजे आज काय ड्यूकच्याच के टी एमच्याच बाईक जास्ती होत आहेत. आणि इथं चाललाय फोटोशूट. आणि मेन म्हणजे काय आहे की मित्रांसोबत फिरायचं हेच वय असं आहे, कारण एकदा काय मॅरेज झालं त्यानंतर आपल्यावर जबाबदाऱ्या खूप वाढतात, मग तेव्हा असं जुळणं होत नाही सगळ्यांचं एकत्र येणं. जवळपास आमचा तरी आज पूर्णच्या पूर्ण एक क्लास आल्यासारखं झाला आहे, कारण नाही म्हटलं तरी जवळपास आमच्याकडे सात ते आठ बाईक्स आहेत आज. प्रत्येकजण वेगवेगळ्या गावातून आले आहेत, दोघं ह्या गावातून, आमच्या गावातून तर आम्ही चार बायकर्स आहेत, म्हणजे सगळे एकत्र असणारे मित्र.
रोड बनवत आहेत, नाहीतर लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा इतकं हे होतं ना, पूर्ण दगडच दगड होती, बाईक मारायचं समजत नव्हतं. तर बहुतशा इथं रोड बंद केलेत वाटतं. बंद आहे रे. चायला वडतला म्हणजे जीवावर येत आहे बाई. आता आम्हाला जायचा रस्ता तर कठीण झालाय, कारण पूर्ण राऊंडच्या राऊंड मारायला लागणार. पोलिसा माझे जे फ्रेंड पुढे गेलेले ते म्हणत आहेत की पोलीस तिथून पुढे सोडीनात, कारण आज संडे असल्यामुळे रश तर खूपच असेल, त्यामुळे पोलिसांनी तिथं कारवाई करायला चालू केलंय. आता चोरला साईडला पण बंदीचे म्हणून फ्लेक्स तर लावलेले होते. अरे बापरे, कारण सगळे तर परतच निघत आहेत, पण आम्हाला जायचं तर आहेच स्पॉटला. तर बघू कुठून रोड निघतोय. कुठं म्हणे पोलीस बंद केल्या ना? नाही पुढे जाऊच ना वाटतं.
ए लाव रे, इथे लाव गाडी, लाव मागे व्हिडिओ ती लाव की व्हिडिओ काढतो.
बंटा. तर आम्ही ठरवलं आहे की पाटणी पाट्या साईडनं जाऊया, राऊंड मारायला लागलं तर परत. रोड एक चांगला आहे म्हणून नशीब आहे आमचं, नाहीतर आधीसारखा जर रोड असता तर हालत तर विचित्रच झाली असती. कारण वाजल्यात बारा, आम्ही घरातून निघालो होतो नऊ वाजता आणि आलोय तर फक्त जेमतेम आम्ही इकडे तिकडे वीस किलोमीटर एवढंच. अरे इथं मध्ये मध्ये जर पाऊस पडलेला दिसतोय, मध्ये मध्ये नाही, कारण इथं वा पूर्ण रोड तर सुकलेलाच आहे आणि तिथं आता मध्येच होता, पूर्ण ओला होता. काय मस्त दिसतंय राव. तो पहा महिपालगड. तर ट्रॅक्टरमुळे जी रस्त्यावर माती येते ना, असं थोडासा जरी नॉर्मल पाऊस आला ते चिखल असा होतोय ना की तुम्ही स्पीड केला तर गाडीचा मागचा टायरला ग्रिपच गावत नाही, स्लिप होण्याचे चान्सेस जास्तीच असतात. इथनं येत आहे ना, जाऊन लागतो ना स्पॉटला.
आता याच्यावर पाटणे पाट्यावर होतं.
पाटणी पाट्यात गेलो तर काय लागतोच.
हे ते मोबाईल मॅप बनवतो तुला.
पुढे पाऊस झालाय काय धुका आहे काय समजत नाही आहे, पण जिथं पाटणी पाट्याला काय गर्दी होती.
अरे बापरे. तर मित्रांनो पाऊस खूप आहे इथं, म्हणून मध्ये थोडं ब्लॉक बंद केलेलो राईड करते वेळी. तर आता आम्ही आहे स्वप्नवेल पॉईंटकडेच आणि हा माझ्या बाजूला पाहू शकता तुम्ही कॅनल आणि ते माझे मित्र. हे पहा कसं दगडी काढून कॅनल केलेलं आहे.
गेल्या टायमाला का घेऊन गेले
भावांनो आलोय स्पॉट करे तरी, ते बघा काय धुकल दिसतंय, पण आम्ही पूर्ण हा कडा उतरलेला आहे आणि अजून तरी स्पॉट ते बघा तिथं फॉल्स आहे जो दिसतोय. अजून बरंच अंतर गाठायचं आहे आम्हाला एकदम खाल, पण हालत तर बेकार झाली खूप. धुकं काय मस्त दिसतंय एकदम असं, तर पूर्ण कडाव. आता परत चढायचं म्हणजे गोंधळ आहे आमचा. इतकं भयानक पाऊस पण येत आहे इथं. जितकं फॉल्स चांगला दिसतो ना तितकं येईपर्यंत मेहनत तर खूप लागते. आणि दोन तास ट्रॅक करून फायनली आम्ही स्पॉटकडे आलोय. तर मित्रांनो आज तर बस बस झालाय, आमची ट्रॅकर तर खालती उतरलेत आणि आम्ही आम्हाला नाही जमत तेवढं म्हणून तिथंच थांबलो. तिथं पण काय मस्तच वाटतंय जे जायलोय आम्ही. पाहू शकता काय दिसतंय माझ्या बॅक साईडला, तिथं जाऊन तुम्हाला दाखवेन. काय मस्तच दिसतंय फॉल, छोटासा आहे पण पण जायला तर खूपच मेहनत लागते यार.
भावांनो, काय मस्त फॉल्स आहे इथं. नाव तरी माहीत नाही, पण जे आम्ही यायला इथं जे आमचे त्रास झालेले ते फॉल्स बघूनच दूर होऊन गेले. इतका मस्त फॉल्स आहे. तर आमचे मित्र इथं बसलेत, तर जाऊया पुढं आम्ही पण तिथं बसायला.
आणि
तर हा असा होता फॉल्स, जे आजचं लोकेशन होतं आमचं. तर सगळे आम्ही घराकडे तर निघालोय. अजून खूप चालायचं आहे, कारण दोन तास तरी आम्हाला लागणार. आता वाजले तर चार, तरी सहा वाजेपर्यंत आम्ही बाईककडे पोहोचेन. त्यानंतर मग घराकडे जाणार. असा मार्ग होता. मार्ग तो आम्ही आलो ते दुसरा होता, आम्ही इथून शॉर्टकट काढलाय. तर तर हा आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलोय. जो रोड होता तो तिकडे राऊंड मारून होता, त्यामुळे आणि जरा उतरायचं मुश्किलच होतं, त्यामुळे शॉर्टकट रस्त्याने आम्ही निघत आहे.